आपलं स्वागत आहे.
किती वेळा सांगितलं तुला तसं करत जा म्हणून.
झालं का सगळ्यांचं जेवण? यूट्यूब फॅमिलीचं आपलं स्वागत आहे. आताच आमचं जेवण झालं. बसलो होतो देव माणूस बघत.
मधला अध्याय म्हणा.
मधला अध्याय देव माणूस आताच बघितला, संपला आता तो. त्यात माझा मित्र पण आहे, तो नंतर दाखवला मी मधल्या अध्यायामध्ये. जीवन टिळेकर नाव आहे त्याचं.
विष भिनलंय तुझ्या अंगात.
कोणच कसं आहे ना अजून लाईव्हवर? हां, कोणच आहे ना अजून लाईव्हवर?
टाइम झालाय का आपला लाईव्हचा?
10:30 वाजून गेले. बोलतो बरं.
बोललेले हाय फ्रेंड.
हाय फ्रेंड्स, कोण बोलायचं आम्ही?
Hi friends. Hi friends.
Hi friend. हां.
माझ्या तुमचं स्वागत आहे.
हम्म. नमस्कार मित्रांनो, काय चाललंय? काय चाललंय मित्रांनो आपलं? झालं का जेवण? आमचे तर कालच पालखी आली, ते आज गेले. आता उद्या सोपान काकांची येईल. सासवडवर नाही तिथे आणि तिथंच असते मुक्कामला, बारामती नगरपालिकेच्या समोर. उद्या ते येईल पालखी आता. हाय, काय म्हणता बोला मॅडम. दीदी काय ग? दीदी बसली आमच्या डॉलवरच खेळत. तिच्या डॉलचं नाव काय तर परी. आता परी नाव असतं कुठं?
असतं कधी कधी.
कधी कधी. अगं नाव व्यवस्थित ठेव की तिचं.
काय ठेवू?
हम्म?
चकली ठेवू का?
तुला आम्ही काय काय आणले?
मी ठेवू का काय तर?
बार्बी आणली ना तुला बार्बी?
दे की इकडं.
बार्बी ठेवू.
बारबी नाव ठेवू का मग?
तर बोलायच्या मम्मी बरं आता, मम्मी येते हिची लाईन बरं आता. हां.
येऊ.
हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे. हे बघा, जेवण करून आम्ही आत्ताच बसलोय. अहो, काही कार्यक्रम बघत बसलोय. लय सुंदर, मला आवडतो ही. तुला जपणार. तिच्या तोंडात विष गेले, ती मरायला लागली आता बघा. चेटकी नाही ती. भारी कार्यक्रम चाललाय बघा. इकडं दिदू बसलंय, इकडं तिचे डॅडी बसले बघा. काय होतंय काय कळणार, लय पायाची शिर दुखती. सुसान आहे काय.
झालं मॅडमचं बोलून, थोडंच बोलले आज मॅडम.
घर सोडून जायचा विचार पण करू नको.